नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी जितेंद्र रौंदळे पाटील, मी मराठा फेसबुक पेज याचा ॲडमिन आहे. मी मराठा यूट्यूब चॅनलचा ॲडमिन आहे. मी मराठा फेसबुकचे जे ग्रुप आहेत त्याचासुद्धा मी ॲडमिन आहे. मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून आपण बरेच काही सामाजिक उपक्रम करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो आणि गेल्या जवळपास आता वर्षभर वर्ष होत येईल, एक सप्टेंबरपासून साधारणतः आपण मराठा योद्धा <coughs> मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभं केलेलं आहे त्या आंदोलनाला मॅक्सिमम कव्हरेज देण्याचा प्रयत्न आपण आपल्या या पेजद्वारे करतोय. मित्रांनो, आजचा मुख्य विषय म्हणजे काय आहे तर जवळपास आता एक वर्ष होईल, एक तीस ऑगस्टला किंवा एकोणतीस ऑगस्टला. त्यामुळे दादांनी <clears throat> एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली येथे जी मीटिंग बोलवली आहे त्या मीटिंगमध्ये मुख्य निर्णय होणार आहे की इलेक्शनमध्ये उभं राहायचं विधानसभेला की पाडायचं. मित्रांनो, हा जो निर्णय असेल हा इतका सोपा नाही आहे, कारण ज्या पद्धतीने मनोजदादांनी हे आंदोलन उभं केलेलं आहे आणि मराठा समाजाने त्यांच्या मागे जो पाठिंबा दिलेला आहे तो पाठिंबा मतांमध्ये कन्वर्ट होणं एक मोठं दिव्य असणार आहे. तर आपण या दोन्ही गोष्टींवर आपण आता थोडक्यात डिस्कशन करणार आहोत. समजा एकोणतीस ऑगस्टला मराठा बांधवांची मीटिंग अंतरवाली येथे झाली आणि त्यात मेजर मराठा बांधवांनी जर सांगितलं की आपल्याला उभं राहायचंय, त्याचे फायदे काय आणि तोटे काय. मित्रांनो, ज्या पद्धतीने दोन हजार सोळामध्ये आपले मूकमोर्चे सुरू झाले, जवळपास अठ्ठावन्न मूकमोर्चे निघाले, प्रत्येक जिल्ह्यात साधारणतः एक किंवा दोन या पद्धतीने अठ्ठावन्न मोर्चे आपले मूकमोर्चे निघाले. त्यानंतर ठोक मोर्चा सुद्धा निघाला होता आणि त्यानंतर आताचे हे गेल्या एक सप्टेंबरपासूनचं मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे सुरू केलेलं आंदोलन, त्याला जो मराठा बांधवांनी दिलेला प्रतिसाद. त्यामुळं जर विचार केला तर कधी कधी वाटतं की जर या पद्धतीने जर समाज आपल्या उमेदवारांच्या मागे जर उभा राहिला, त्यांना मतदान केलं तर जे मनोजदादांनी उमेदवार उभे केले असतील ते सहजरित्या निवडून येतील. ज्या ज्यावेळेस आपण लोकसभेत बघितलं, लोकसभेत मनोजदादांनी फक्त एवढंच सांगितलं होतं, तुम्हाला पाडायचं त्यांना पाडा, आणि त्यावेळेस मराठा बांधवांनी त्यांना जे करायचं ते केलं. त्यांना जिथे वाट ज्याला पाडावंसं वाटलं त्याला त्यांनी पाडलं. त्या ठिकाणी मला वाटतं पक्ष म्हणून बघितलं असेल थोडंसं बीजेपीचं नुकसान झालं. आता साहजिकच आहे, बीजेपी सत्तेत आहे आणि सत्ताधाऱ्यांवर राग असतो, त्यामुळे बीजेपीवर राग आहे असं म्हणण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांवरचा तो राग त्यावेळेस निघाला. त्यामुळे बीजेपीच्या नेत्यांनी गैरसमज करून घेण्याचं काही अर्थ नाही, त्यांनी गैरसमज करून घेऊ नये. त्या ठिकाणी जर महाविकास आघाडीचं सरकार राहिलं असतं तर त्यांच्यावर तो राग राहिला असता, कारण त्यानिमित्ताने भरपूर सारे प्रश्न उभे राहत आहे की महायुतीलाच तुम्ही का बोलताय, महाविकास आघाडीला का नाही बोलत आहे. तर मित्रांनो, साधी सरळ गोष्ट, सिंपल गोष्ट आहे, जे सत्तेत असतात त्या सत्तेच्या विरुद्धच कुठले आंदोलन उभं राहत असतं. आता योगायोगाने यावेळेस ती सत्ता महायुतीची आहे, त्यामुळे त्या विरुद्ध ते आंदोलन उभं राहिलेलं आहे. जरी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, शरद पवार असो किंवा उद्धव ठाकरे असो किंवा काँग्रेसचे नेते असो, यांनी जरी सांगितलं की आम्हाला आम्ही आरक्षण द्यायला तयार ओबीसीतनं, मित्रांनो त्यांच्या हातात काहीच नाही. राज्य महायुतीकडे, केंद्र एनडीए गव्हर्नमेंटकडे, मोदींकडं, त्यामुळे हे काहीच करू शकणार नाही. आणि मग अशा वेळेस त्यांनी तर का रोषपत्र यायचा मराठा बांधवांचा? जर त्यांनी सांगितलं की ओबीसीतनं द्या तर त्यांना ओबीसींचा फटका बसेल. आता हा विचार झाला राजकीय, हा मराठा बांधवांच्या बाजूने मी विचार नाही करत, मी सध्या राजकीय विचार करतोय, राजकीय बोलतोय, त्यामुळं ते रिस्क घेणार नाही. मग त्यावेळी तरी पण आपले जेव्हा मराठा बांधव, मराठा काही बांधव शरद पवारांच्या घरी गेले, आता ते सन्माननीय वयाने मोठे, त्यामुळे आपण त्यांना पवारसाहेबच बोलूया. त्यांना पवारसाहेब म्हटल्यामुळं मी काही कमी होऊन जाणार नाही किंवा त्यां ते पण एक रिस्पेक्ट आपल्या समाजात संस्कार आपल्याला दिलेले, त्यामुळं पवारसाहेब खूप वयाने मोठे, आज ते eighty four eighty five eighty सिक्सचे, त्यामुळे रिस्पेक्ट देणं मला असं वाटतं आपण रिस्पेक्ट द्यायला पाहिजे. तर काही आपले मराठा आंदोलक पवारसाहेबांच्या घरी गेले होते आणि त्यावेळेस पवारसाहेबांनी त्यांना सांगितलं की नरेंद्र मोदी जे करतील त्याला आम्ही सपोर्ट करू. म्हणजे त्यांनी त्यांची भूमिका क्लिअर केली. जर नरेंद्र मोदींनी जर ओबीसीतनं आरक्षण द्यायला मंजुरी दिली तर पवारांचा पक्ष तयार आहे. बरोबर आहे. विष्णू तिडके तुम्ही म्हणता पन्नास वर्ष शरद पवार होते, मग आत्ताच का? बरोबर तुमचा प्रश्न. परंतु जे आंदोलन सुरू झालं ना मित्रांनो किंवा विष्णूजी, हे दोन हजार सोळा नंतर याला स्पीड आला. त्याआधी आंदोलन आरक्षणाची डिमांड होती पण ती इतक्या मोठ्या प्रमाणात नव्हती. जे मूक मोर्चे निघाले ते दोन हजार सोळामध्ये निघाले. त्यामुळं साहजिकच कदाचित आता असं पण म्हणू शकतात की त्यांनीच ते काढायला लावले असतील, पण मला असं वाटत नाही. मी कुठल्याच पक्षाचा नाही आहे, मी मराठा समाजाचा मानणारा माणूस आहे. तर मला असं वाटत नाही की मराठा समाज किंवा मनोज दादा हे शरद पवार सांगतात त्याप्रमाणे करताय. आणि जर तसे करत जर असतील तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्या लक्षात येईल आणि त्यानंतर समाज त्यांच्या हातून त्यांच्या मागचा जो सपोर्ट काढून गेला ना, ते कधी कळणार पण नाही, एवढा पटकन तो सपोर्ट निघून जाईल. पण मला आज आजपर्यंत तरी वाटतंय मनोज दादा हे ठामपणे मराठा समाजासाठी काम करताय.
ठीक आहे, पिक्चर उभं राहत आहे की विरोधक त्यांना मदत करताय आणि काय करतीलच ना, ते साहजिकच आहे ना, त्यांना सत्तेत यायचंय, हा त्यांच्या बाजूने विचार झाला, त्यांना सत्तेत यायचंय. आपण फक्त आता मराठ्यांचा विचार करणार आहे. तर दोन हजार सोळा नंतर हे आंदोलन सुरू झाले आणि मोठ्या प्रमाणात झाले. याच्या आधी पण होतं, अण्णासाहेब पाटलांनी सुद्धा खूप प्रयत्न केले पण त्यावेळेस सुद्धा आरक्षण भेटले नाही. किंवा तो ब्याण्णव चौऱ्याण्णवचा काय जो सर्क्युलर जी आर निघाला त्यात पवारांनी काहीतरी केलं असं सर्वांचा आरोप आहे. परंतु त्यावेळेस सुद्धा आंदोलन एवढं तीव्रतेत नव्हतं. दोन हजार सोळाच्या आधी ज्या काही आत्महत्या घडल्या त्यात मेजर आत्महत्या ह्या मराठा समाजात घडत होत्या आणि मराठा समाजात जमीन वाटली जात होती, त्यामुळे मराठा समाज वाटला जाऊ लागला, त्यांची प्रॉपर्टी वाटली जाऊ लागली आणि पैसा कमी होत चालला, शेती कमी होत चालली, शिक्षण बऱ्यापैकी कमी झालं मुलांमध्ये, किंवा जरी शिक्षण घेतलं तर नोकऱ्या भेटत नव्हत्या. या सर्व गोष्टीमुळे साहजिकच आत्महत्यांचं प्रमाण वाढलं. शेतीमध्ये पिकत नव्हतं, बागायती असेल तर ठीक आहे, बागायती नसेल तर पावसाचा काही भरोसा नाही, त्यामुळे साहजिकच कर्जबाजारी व्हायला लागले. लग्नांमध्ये खर्च करणं ही एक आपल्या समाजात वृत्ती आहे, ती विभागवारी असू शकते, परंतु लग्नामध्ये खर्च करणं हे सुद्धा आपल्या समाजात आहे. आणि त्यामुळं दोन हजार सोळा नंतर या आंदोलनाने स्पीड घेतला. आता दोन हजार सोळामध्ये आपले अठ्ठावन्न मोर्चे निघाले होते, ते अतिशय संस्कारी, जे आज सुद्धा आपण बघितलं, आजची नाशिकची रॅली जर बघितली तर शांतता याबद्दल आपण मराठ्यांना मानलं पाहिजे. मित्रांनो, कुठलंही आंदोलन हे शांततेने सक्सेसफुल होऊ शकतं. ठीक आहे, आज बांगलादेशमध्ये आपण बघितलं तिथे लोक जमाव जमा जमाला आणि शेख हसीनाला शेवटी तिथून पळून यावं लागलं. तर कधी कधी असा विचार पण येतो की असं जर केलं तर, परंतु माहीत नाही ते किती किती पिरियडसाठी ते आंदोलन टिकू शकतं. आज एक वर्ष झालं मनोज दादांनी हे आंदोलन चालू ठेवलेलं आणि मराठा समाज त्यांच्या मागे कट्टरपणे उभा आहे. मला वाटत नाही इतकं कुठलं कुठलं आंदोलन या पद्धतीने एक एक वर्ष चाललेलं आहे. एक वर्ष आंदोलन चालणं it's not a joke, एक एवढं सिम्पल नाही आहे. आणि मित्रांनो, राजकीय पक्षांचं बघायला गेलं तर राजकीय पक्षांकडे फंड असतो. आज मनोजदादांकडे फंड काय आहे तर मराठा समाज. मराठा समाजामध्ये जे कोणी आर्थिकदृष्ट्या सबळ आहे किंवा त्यात काही राजकीय लोक पण असू शकतात, मी म्हणणार नाही राजकीय लोक नाही आहे सपोर्ट करणारे, ते पण काहीतरी मदत करत असतील, पण एवढ्या मोठ्या रॅली काढणं आणि त्या शांततेने काढणं. आता दुसरं आपण अजून एक फरक पाहिला, राजकीय नेत्यांच्या सभा बघा आणि आपल्या मराठा समाजाच्या ह्या शांतता रॅली झाल्या किंवा त्यांचे मेळावे झाले, त्यात फरक काय मित्रांनो? त्यांच्या खुर्च्या असतात, मंडप असतो, मोठमोठे मंडप असतात, तिथे खाण्यापिण्याची सोय असते. मनोजदादांच्या इथं जमिनीवर सुद्धा आपला मराठा बांधव बसतो, पाण्याची सोय हा समाज करतो, मन मनोजदादा नाही करत, म्हणजे मनोजदादांच्या नावाने समाजच करतो शेवटी, परंतु समाज करतो. आणि जिथं जागा भेटेल तिथं बसून घेणं, खुर्चीच पाहिजे आणि हे हे आपले जे नाटकं नाही आहे. बरेच ठिकाणी मला वाटतं जमिनीवर आपले रस्त्यावर सुद्धा आपले लोक बसताय, त्या ठिकाणी कुठलीही आपला काय म्हणजे बसावं का असा त्यांना इन्सल्ट वाटतो का, असं काहीच नाही आहे. म्हणजे ते अतिशय मोठ्या मनाने हे सगळं स्वीकारताय का तर समाजासाठी. आणि हा खूप मोठा फरक आहे राजकीय पक्षांमध्ये आणि आपल्यामध्ये. आता बघा तुम्ही राजकीय पक्षांच्या जन आंदोलन, ती अजितदादांची काहीतरी सभा चालू आहे, कुठे शरद पवारांची सभा चालू आहे, त्यांचे मंडप बघा, त्यांचं सगळं ते बघा किती अरेंजमेंट असते. आणि मनोजदादांची रॅली बघा आणि रिस्पॉन्स बघा, मनोजदादांच्या रॅलीला जो रिस्पॉन्स आहे तो रिस्पॉन्स बघा आणि त्यांच्या त्यांच्या सभा होतात त्याचा रिस्पॉन्स बघा, प्रचंड फरक आहे. त्यांच्याकडं फॅसिलिटीज आहेत, पैसा आहे, सगळं काही ते देत आहे. मनोजदादांकडे उलट आहे, मनोजदादांकडे फक्त समाज आहे, समाज पैसा टाकतोय मनोजदादांसाठी, कारण मनोजदादा मराठा समाजासाठी काम करताय. हा खूप मोठा फरक आहे. आणि मित्रांनो, दुसरं अजून एक आपण ऑब्झर्व केलं असेल की मनोजदादांचे जे आंदोलन होऊन राहिलेले, अक्षरशः शहरांना सुट्ट्या द्याव्या लागत आहे विद्यार्थ्यांना. <laughs> असं मला वाटत नाही अशा कुठल्या राजकीय सभा झाल्या की त्यांना सुट्ट्या द्याव्या लागल्या. आजचं सुद्धा नाशिक शहर बंद, शाळांना सगळ्यांना सुट्ट्या दिल्या होत्या. आणि त्यात सुद्धा काही जण आता मी आपल्या मी मराठा फेसबुक पेजवर आपण जे पोस्ट टाकतो त्यात काही जण आहे उलट्या पोस्ट लिहितात, उलटं उत्तर देतात, कमेंटमध्ये टाकतात. त्यांना आपण इग्नोर करणं याच्याशिवाय दुसरं काही काही पर्याय नाही, इग्नोरच करायचं. कारण त्यांच्याशी वाद घालून आपण का म्हणून भांडणं वाढवून घ्यायची. त्यांच्या कमेंटला उत्तर न देणं हे सर्वात चांगलं मार्ग आहे. ठीक आहे, आपण आता मुख्य उद्देशाकडं कदाचित भरकटतोय. आपला मुख्य उद्देश होता उभं राहायचं की पाडायचं. आता आपण पहिला विषय आपला उभं राहायचं चालू होतं. मित्रांनो, विधानसभेला आता जास्त वेळ राहिलेला नाही, कदाचित ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये इलेक्शन होणार आहेत. आता आजच न्यूज होती की कदाचित दिवाळीनंतर साधारणतः सव्वीस नोव्हेंबरमध्ये गव्हर्नमेंट बनेल, म्हणजे एक साधारणतः दहा ते पंधरा किंवा दहा ते वीस नोव्हेंबरमध्ये इलेक्शन होऊ शकतं. आणि काही जणांचा अंदाज होता की बावीस ऑक्टोबरला इलेक्शन होणार आहे, परंतु दिवाळी झाल्यानंतरच बहुधा इलेक्शन होईल असं दिसतंय. आता आपल्याकडे जो पिरियड आहे तो पिरियड खूप कमी आहे. आता ह्या सर्व गोष्टी कदाचित एकोणतीस तारखेला डिस्कस होणार आहेत, मनोजदादांच्या डोक्यात सगळ्या कल्पना असतील, परंतु मला जे वाटतं ते मी आज आपल्याकडे मांडतोय की जो पिरियड आहे आपल्याकडे दोन ते तीन महिन्याचा पिरियड आहे. त्या दोन ते तीन महिन्यामध्ये संघटना बांधणं, कॅन्डिडेट निवडणं, योग्य कॅन्डिडेट निवडणं आणि ते निवडून येण्यासाठी निवडणं हे एक सिंपल टास्क नाही आहे. ज्या पद्धतीने आप पक्षाने दिल्लीमध्ये सत्ता हासिल केली होती त्यावेळेस त्यांचं तसंच झालं. त्यांच्या पक्षामध्ये नको ते लोक घुसले, काही ब्लॅकमेलर घुसले, काही प्रत्येक प्रकारचे लोक घुसले. तर ते ते होण्याची शक्यता आपल्याकडे खूप होऊ शकते. कारण काय होईल की मराठा समाजात आधीच मराठा समाज हा नेहमी नेतृत्वासाठी पुढे येत असतो. आपण जर बघितलं प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, गावांमध्ये मराठा नेतृत्वच काम करत असतं. आता मराठा नेतृत्व हे प्रत्येक वेळेस निस्वार्थी असेल हे जरुरी नाही आहे. कारण आपल्या मराठा मोर्चाने पाहिलं आपण आपले समन्वयक बघितले होते, ते सम कितीतरी समन्वयक पुढे आले. आता ते आज समन्वयक कुठं कुठं आहे, कोण कुठं गेलं, कोण कुठल्या पक्षामध्ये गेलं, हे सगळं दिसतं आपल्याला. तर ते होण्याची शक्यता खूप आहे की काही जण येतील, आपल्या स्वार्थासाठी येतील, आणि कॅन्डिडेट हे असे असले पाहिजे की ते निवडून येण्यासाठी आपल्याला कॅन्डिडेट द्यावे लागतील. आपल्याला म्हणण्यापेक्षा मनोजदादांना किंवा ते जे काही कमिटी नेमतील, काहीतरी करतील, ते कॅन्डिडेट असे असावे लागतील की ते निवडून यायला पाहिजे. आणि जर निवडून नाही आले, समजा दोनशे अठ्ठ्याऐंशी कॅन्डिडेट उभे केले आणि एक सुद्धा जर निवडून नाही आला, तर ही दोन हजार सोळापासूनची मराठा समाजाची मेहनत आहे ना, ती पूर्णपणे पाण्यात जाऊ शकते. मी हे निगेटिव्ह बोलत नाही आहे, मी हे थोडा वेगळा विचार करण्यासाठी बोलतोय. तर दुसरं ऑप्शन काय असेल, ह्या इलेक्शनमध्ये उमेदवार उभे नाही करायचे, पहिले संघटना बांधायची. आणि ही संघटना मराठा समाजाची संघटना असेल, परंतु सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या धर्तीवर चालणारी ही संघटना असायला पाहिजे. आणि त्यात मनोजदादांनी वेगवेगळ्या पद्धतीने जिल्हावारी, विभागवारी कमिट्या नेमून, वेगवेगळे प्रमुख नेमून आधी संघटना वाढवणं, त्याप्रमाणे एक पक्ष उभा करणं आणि मग मग निवडणुकीला सामोरं जाणं, हा एक दुसरा मार्ग आहे. कारण पहिला मार्ग जर आपसारखी हवा पसरली तर कोणी पण निवडून येऊ शकतं, परंतु काय होणार आहे की जे इलेक्शनसाठी उभं राहण्यासाठी जे इच्छुक लोक असतील, इच्छुक समाज बांधव असतील, ते खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यात सर्व प्रकारचे लोक असतील, कदाचित राजकीय पक्षाचे लोक सुद्धा इकडे येतील तिकडून सोडून, आणि ते इथे तिकीट मागतील की आम्हाला उभं करा. मग त्यावेळेस मनोजदादा किंवा मनोजदादा किंवा त्यांच्या त्या कमिटीला हा प्रश्न पडेल की कोणाला तिकीट द्यायचं. आणि मग गडबड काय होणार आहे त्यावेळेस? आता हे मी बोलतोय, मी महाविकास आघाडीच्या बाजून बोलतो असा कदाचित मेसेज जाऊ शकतो, पण मित्रांनो आपल्याला सत्ताधाऱ्यांनी आरक्षणाचा डिसिजन दिलेला नाही. मी पक्षाचं नाव घेणार नाही, मी बीजेपीचं नाव घेणार नाही, मी शिंदेच्या शिवसेनेचं नाव घेणार नाही. आपल्या सत्ताधाऱ्यांनी कबूल केलं होतं वाशी इथे की तुमचं आरक्षण हे ओबीसीत दिलं जाईल, सगळे सोयऱ्यांना आरक्षण दिलं जाईल. आता शरद पवारांनी दिलं होतं ते त्यावेळेस त्या गोष्टी जुन्या गोष्टी, परंतु आत्ताच्या रिसेंट झालेल्या, कारण मी नव्या मुंबईत असतो, मी वाशीच्या कार्यक्रमात, वाशीच्या सभेत मी होतो, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी येऊन सांगितलं होतं की सगळे सोयऱ्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल, आणि तो आजपर्यंत झालेला नाही. आज त्या गोष्टीला नाही म्हटलं तरी पाच सहा महिने होत आलेले. तर जर आता आपले कॅन्डिडेट उभे राहिले आणि जर आपले कॅन्डिडेट निवडून नाही आले तर याचा नकळत का होईना फटका बसणार तो महाविकास आघाडीला, आणि महाविकास आघाडीचे जे लोकसभेत त्यांना फायदा झाला तो फायदा होणार नाही, आणि हा फायदा होणार तो महायुतीला. आता महाविकास आघाडी सध्या जे राजकारण करतंय ते अशा पद्धतीने करतंय की कोणालाच काही बोलायचं नाही, ना ओबीसींना काही बोलायचं आहे ना मराठा समाजाला काही बोलायचं आहे, शांतपणे बेनिफिट घेण्याचा प्रयत्न करायचा. हे मनोजदादांनी बोलून पण दाखवलं, शांतपणे जो बेनिफिट भेटेल तो बेनिफिट घ्यायचा तो ते प्रयत्न करतात. लोकसभेत त्यांना फायदा झाला तसा विधानसभेत व्हावा ही त्यांची इच्छा असेल.
पण इकडे दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर ज्या पद्धतीने महायुतीचे किंवा बीजेपीचे, बीजेपी म्हणतच नाही मी, महायुतीच म्हणूया, महायुतीचे जे नेते आहेत त्यांनी काय केलंय, ओबीसीना एका बाजूला घेतलंय. नकळत का ना ओबीसी मतं हे महायुतीकडे जाणार आहे. आणि जर मराठा समाज जर मतं वाटले गेले, मराठा समाजातले बरेचसे मतं हे महाविकास आघाडीचे फिक्स मत आहे, म्हणजे जे शरद पवारांचे मत आहे, तर ते मतं तिकडे जातील. प्लस मनोजदादांनी जर कॅन्डिडेट उभे केले तर काही मतं, काही म्हणण्यापेक्षा त्यांच्यापेक्षा जास्तच मतं भेटतील, एवढं नक्की. मनोजदादांनी जर कॅन्डिडेट उभे केले आणि जर स्वतः प्रचार केला तर नक्कीच मतं जास्त भेटतील, निवडून पण येऊ शकतात, मी म्हणत नाही, निवडून पण येऊ शकतात. जसे आपचे निवडून आले तसे मराठा समाजाचे निवडून येतील, परंतु टाइम पिरियड खूप कमी आहे. तर यावेळेस काय होऊ शकतं मग, मतं मराठ्यांची जर वाटली गेली, काही महाविकास आघाडीला जातील, काही मराठा समाजाच्या लोकांना जातील, उमेदवारांना जातील, आणि त्यात परत एकदा मग महायुतीची सत्ता येऊ शकते. त्यामुळं उभं राहायचं की पाडायचं हा प्रश्न खूप मोठा असणार आहे आणि त्याच्यावर निर्णय घेणं मला वाटत नाही एवढं सोपं आहे. कारण जर नाही उभे केले तर मध्येच आपला प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय की मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचा माणूस आहे आणि त्यांनी जर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर किंवा कॅन्डिडेट जर उभे नाही केले तर समजायचं हे पवारांचा माणूस आहे म्हणून, म्हणजे हा मेसेज तिथे पसरवणार आहे. आणि जर उभे केले तर मी सांगितलं त्या पद्धतीने घडण्याची शक्यता आहे. उभे केल्यानंतर मग मनोजदादांना ताकद लावावं लागणार आहे. आपण बघितलंय आज नाशिकच्या रॅलीत मला वाटतं त्यांचं भाषण सुद्धा त्यांना कमी करावं लागलं, कारण तब्येतीचा त्यांना खूप त्रास होतो. आणि मित्रांनो, सोपं नाही आहे उपोषण करणं, एवढे दिवस उपोषण करणं, एवढे दिवस रॅलीमध्ये फिरणं आणि भाषणं देणं एक सोपी गोष्ट नाही आहे जी मनोजदादा करताय. त्यामुळं म्हणजे हे हा निर्णय इतका डिफिकल्ट असणार आहे की काय करायचं. आणि मी सुद्धा ह्या कन्क्लुजनाला येत नाहीये, परंतु मी सांगितलं काय घडू शकतं. उभे केलं तर काय होईल, हां, पाडणं हे सोपं आहे. मग आता पाडायचं म्हटलं, आपण म्हटलं पाडणं, मग त्यावेळेस बाकीचे म्हणतील बघा तुम्ही पाडलं तर महायुतीचे उमेदवार पाडले. तसं नाही, उमेदवार पाडायचे ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला सपोर्ट केला नाही, ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सपोर्ट दिला नाही किंवा अपोज केला. मला वाटतं अपोज तर डायरेक्टली खूप कोणी जास्त केलेलं नाही, काही मोजके लोक आहे जे नेहमी टप्प्याटप्प्यात येऊन वेगळ्या टप्प्याटप्प्यात येऊन, जसं क्रिकेटमध्ये एक प्लेअर येतो तो खेळतो, मग दुसरा येतो तो खेळतो, त्या पद्धतीने सरकारचे काही लोक आमदार असो काही नेते असो ते येऊन बोलत असतात, मग तो गायब होतो, त्याची विकेट पडते, मग दुसरा येतो, त्याची विकेट पडते, मग तिसरा येतो. हे हे या पद्धतीने गेले सहा महिने एक वर्षापासून चालू आहे. मी त्यांचे कोणाचे नाव घेत नाही, आपल्या सर्वांना माहिती कोण कोण येतंय, कोण कोण बोलतंय आणि कोण कोण येऊन तो नंतर गायब होतोय, मग दुसरा येऊन बोलतोय, हे घडतंय.
आणि हे त्यांनी नाही घडवायला पाहिजे होतं. त्यांनी जर सरकारमध्ये असल्यामुळं माझी त्यां ही म्हणजे एक प्रांजळ इच्छा आहे की सरकारमध्ये ते होते, त्यांनी हा प्रश्न सॉल्व्ह करायला पाहिजे होता मराठ्यांचा आणि ओबीसींचा. आणि ज्यावेळेस मराठा आंदोलन उभे केले किंवा शांतता रॅली चालू झाल्या तेव्हा मला वाटत नाही की ओबीसी अगेन्स्ट होते. आता पण मला वाटतं ओबीसी समाज अगेन्स्ट नसणार आहे. हे राजकीय जे ओबीसी मधले राजकीय नेते यांनी ते आता असं उभं केलं की हे सगळं ओबीसींच्या अगेन्स्ट होणार आहे म्हणून. तर राजकीय पक्षांना हे नकोच आहे, त्यांना निर्णय पण घ्यायचा नाही आहे. मग ते कुठले पण असो, महाविकास आघाडी असो की महायुती असो, त्यांना हा विषय रेंगाळत ठेवायचा जेणेकरून त्यांना दर इलेक्शनला हा विषयावर खेळता येईल. तर या पद्धतीने हे घडणार आहे. आपल्याला वाटत असेल तर आपण कमेंटमध्ये आपल्याला काय वाटतं की उभे केले पाहिजे, कारण मी एक कालच एक पोस्ट पण टाकली होती, पण त्यात बऱ्याच कमेंटमध्ये हे आलं होतं की पाडले पाहिजे, म्हणजे उभे करा हे सुद्धा बऱ्याच जणांनी आपल्या समाज बांधवांनी लिहिलं आहे. परंतु जर मेजॉरिटी पोट जर बघायला गेलं तर पाडला पाहिजे हे जास्त लोकांचे कमेंट होत्या. तर मित्रांनो हे असं आहे, उभे राहायचे, उभे करायचे की पाडायचे, हा एवढा सोपा प्रश्न नाही आहे, इतकं इझिली सॉल्व्ह होईल. आणि ह्याच्यावर निर्णय घेऊन तो इम्प्लिमेंट करणं ते सुद्धा सोपं नाही. मनाला सोपं आहे उभे करा, मनाला सोपं आहे, रॅली दिसते, एवढे मतं भेटतील. पण मित्रांनो राजकीय पक्ष समोरचे त्यांना त्यांनी ते राजकारण करणारी मंडळी आहे, त्यांना कसंही करून त्यांची सत्ता आणायची आहे, मग ते युतीचे असो का आघाडीचे असो, ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने राजकारण करणार आहे. आणि आपले जे मराठा बांधव आहे ते ते समाजकारण करायला निघालेले आहे. त्यामुळं हा जो प्रश्न आहे हा इतका सोपा नाही आहे. बघूया, अजून काही दिवस जाऊ द्या, आपण त्यानंतर परत एकदा काहीतरी चर्चासत्र ठेवू की काय व्हायला पाहिजे. एकोणतीस तारीख जवळ येतेच आहे, त्यावर निर्णय होईलच आणि तेव्हा मग ठरवूया काय करायचं ते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिव.